देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
अंगारंगान सांदली ग, देही विठाई नांदली. आहा. गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.
वार वारकरी वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार. सरकार वारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आहे आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय इथं आणि त्यामुळे वारकरी, कष्टकरी, शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय. त्यामुळे या लोकांना, आपल्या वारकऱ्यांना पांडु पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य. अजून काय पाहिजे? प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही, वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या.
तू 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 ध्यानात मनात कणा कणात घरांगणात, तू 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 माझ्या गाण्यात, तू गाराण्यात, तू हे हे भावनात, तू महाराजियरा लाग्यो रे जी, सारा सावरा लाग्यो जी. नजरा अंबर नू जावे तेरे, तारे बिच तू ही दिसे जी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर.